काल एका दादाची कमेंट आली की व्हिडिओ बनवणारा मी कॅब ड्रायव्हर आहे आणि माझ्यासोबतच असं का घडतं. तर इथं पाहिलं असेल तुम्ही, राईट साईडला आपल्याली म्हणजे यूटर्नसाठी जागा दिलेली. जर समोरून तुम्ही आलात तर यूटर्न येऊन तुम्ही परत आपण आलो त्या साईडला जाऊ शकता, पण आपल्याला राईटला जाय जाण्यासाठी जागा नाही दिलेली. तर मी तिथून लेफ्ट घेतला. लेफ्ट घेऊन मी थोडंसं पुढं गेलो. पुढं जाऊन आता मी परत यूटर्न घेऊन येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता इथं मी यूटर्न घेईल आणि यूटर्न घेऊन आल्याच्यानंतर जेव्हा आपण आता परत जातो त्यावेळी आता समोर पाहू शकता की तिथं किती ट्रॅफिक जाम झालेला आहे. आणि जेव्हा आपण जात होतो तेव्हा एकही गाडी त्या साईडला वळालेली नव्हती, पण माझ्या पाठीमागं जेवढे आले तेवढ्यांनी राईट साईडला गाड्या वळवल्या आणि त्यांच्या अगोदर मी पुढं जातो आहे. तर हेच माझ्यातलं वेगळेपण आहे आणि याच्यामुळेच माझे व्हिडिओज जे असतात ते मी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवू शकतो. इथं पाहू शकता आता त्या साईडला, हे पहा हे पहा सर्वजण त्या साईडला वळत आहेत. जिथून मी आत्ता जस्ट इथूनच मी लेफ्ट घेऊन यूटर्न घेऊन परत इथं आलो आहे. आणि हे लोकांनी बघा आता किती ट्रॅफिक केलं आहे. आणि जेव्हा आपण जात होतो तेव्हा या साईडला देखील एकही गाडी नव्हती, तरी देखील मी लेफ्ट घेतला आणि लेफ्ट घेऊन पुढे गेलो. का तर एक वीस मीटर तीस मीटर जरी मी राईट घेण्याचा प्रयत्न केला असता तर आत्ता त्या ठिकाणी मी देखील अडकलेलो असतो. आणि हेच माझं वेगळेपण आहे गाडी चालवण्यामधलं. आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण पाहू शकता की मी झेब्रा क्रॉसिंगच्या एकदम पाठीमागे थांबलोय, का तर आपला सिग्नल रेड आहे आणि रेड सिग्नलमध्ये जायचं नसतं तर थांबायचं असतं, जेणेकरून ज्यांचा ग्रीन सिग्नल आहे ते थोडंसं आरामात गाडी आपली पुढे घेऊ शकतील. आता याच्यानंतर होतं काय पहा, आता समोर एक एक जण असं काही येतात आणि थोडंसं पाठीमागं थांबायचं नाही आहे तर डायरेक्ट पुढं जाऊन थांबतात. तर हे देखील मी टाळतो. आणि अशा ठिकाणी जर समजा आता मी जातोय, आता माझा सिग्नल ग्रीन झाला आहे आणि माझ्या सिग्नलमध्ये जर कोणी समोर आला तर मात्र मी त्याला त्रास देण्याचं प्र काम करतो. आता इथं पाहू शकता, जर गाडीला गाडी टच झाली असती तर समोरच्याचं नुकसान किती होऊ शकलं असतं. तर या व्हिडिओमध्ये आपण आता पाहू शकता इथं समोर सिग्नलवर थांबलेले हे भाऊ आणि सिग्नल सुटायच्या अगोदरच यांनी एक तेरा चौदा सेकंद अगोदरच गाडी पुढे घेतली.
चालते.
चौदा सेकंद राहिले तो गेलाय समजा, आणि ज्याचा सिग्नल चालू तो जर आला तिकडून जोरात आणि त्यानं जर धडकली त्याला गाडी.
हा. नाही मला काय काय धरले म्हणून मी तुम्हाला बोललो चला.
मी मी काय म्हणतो माहिती आहे का, जर त्यानं धडकली गाडी तर त्याचं जिंदगीचे किती दिवस जातील तिथं त्याला माहिती आहे.
एक सिंगल चालच नाही. हा.